PAITHAN रोटरी क्लबच्या वतीने शनिवार रोजी मध्यरात्री श्री संत एकनाथ महाराज मंदिर परिसरातील डोममध्ये झोपलेल्या गोरगरिबांना थंडीपासून संरक्षण मिळावे म्हणून झोपलेल्यांच्या अंगावर ब्लँकेटचे पांघरून घालून त्यांना एकच सुखद धक्का दिल्याने गोरगरिबांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. यावेळी 50 ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. सदरील उपक्रमास फादर डॉक्टर व्हॅलेरियन फर्नांडिस यांनी विशेष सहकार्य केले. या प्रसंगी बोलताना माजी प्राचार्य रामदास वल्ले यांनी सांगितले की संतांच्या भूमीत गोरगरीब मोठ्या प्रमाणात येतात व येथे ते उघड्यावर झोपलेले असतात. त्यांना मायेची ऊब मिळावी म्हणून रोटरी क्लबच्या सदरील उपक्रम हाती घेऊन आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो असे सांगितले. यावेळी रोटरी क्लब अध्यक्ष सखुबाई झारगड, सचिव डॉक्टर भारत झारगड, माजी प्राचार्य रामदास वल्ले, रघुनाथ चन्ने, डॅनियल इंगळे, गोपाल जगताप, राम आहुजा, उदय पाटील, अभिषेक चन्ने सह आदी उपस्थित होते.